पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
राज्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला असून याआधी केवळ दोन हेक्टरपर्यंतच्या शेतीसाठी दिली जाणारी मदत आता तीन हेक्टरपर्यंत वाढवण्यात आली आहे. या वाढीव एक हेक्टर क्षेत्रासाठी सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली. मंत्री पाटील यांनी सांगितले की आतापर्यंत सहा पॉईंट एकशे एकोणचाळीस कोटी रुपये पूरग्रस्त शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले आहेत. एकूण सहा लाख छप्पन्न हजार तीनशे दहा पॉईंट त्र्याऐंशी हेक्टर क्षेत्रातील पिकांचे नुकसान झाल्याचे सहा लाख बारा हजार एकशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना या योजनेचा थेट लाभ मिळणार आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे मोठ्या संख्येने शेतकऱ्यांना दिलासा मिळेल आणि त्यांना शेती पुन्हा उभी करण्यास मदत होईल. या विभागातील बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यातील तीन लाख अठ्ठावन्न हजार सहाशे बारा शेतकऱ्यांना एकूण तीनशे शेहेचाळीस कोटी एकतीस लाख सत्तर हजार रुपये वितरित करण्यात आले आहेत. यामध्ये तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे एक पॉईंट तेरा हेक्टर क्षेत्रातील पिकाचे नुकसान समाविष्ट आहे. नागपूर, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यातील तीन हजार नऊशे एकतीस शेतकऱ्यांना सात कोटी एक्कावन्न लाख पंच्याहत्तर हजार रुपये मदत मिळणार आहे. या विभागातील सात लाख सहाशे अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचवीस हेक्टर क्षेत्रातील पिकाचे नुकसान झाल्याचे नोंदवले गेले आहे. नाशिक, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील त्रेपन्न हजार आठशे पासष्ट शेतकऱ्यांना एकोणसाठ कोटी त्रेसष्ट लाख तेरा हजार रुपये मिळणार आहेत. एकोणपन्नास हजार सहाशे एकोणतीस हेक्टर क्षेत्रातील शेती पाण्याखाली गेली होती. अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यातील एक लाख सात हजार सहाशे पंधरा शेतकऱ्यांना छप्पन लाख छप्पन लाख सत्तेचाळीस हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत. या विभागातील एक लाख एकोणचाळीस हजार चारशे अडतीस पॉईंट तेवीस हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी हजार एकशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना एकशे तीन कोटी सदतीस लाख वीस हजार रुपये वितरित करण्यात आले आहेत. या भागात सत्तर हजार चारशे अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणनव्वद हेक्टर क्षेत्रातील पिकाचे नुकसान झाल्याचे शासनाच्या अहवालात नमूद आहे. ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील अकरा शेतकऱ्यांना एकूण दोन लाख सोळा हजार रुपये मदत देण्यात आली आहे. या विभागातील पंचवीस पॉईंट तेहतीस हेक्टर क्षेत्र पावसामुळे बाधित झाले होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.